तबला ह्या साथ संगत करणाऱ्या भारतीय वाद्याला संगीताच्या क्षेत्रामध्ये मध्यवर्ती आणून भारतीय संगीताला आंतरराष्ट्रीय प्रतिष्ठा मिळवून देणारे उस्ताद झाकीर हुसेन हे उत्तम तबलावादक, तालवादक होते. त्यांचं सोळा डिसेंबरला दोन हजार चोवीसला अमेरिकेमध्ये निधन झालं. आपल्या देशामध्ये सर्वसामान्य माणसांना उस्ताद झाकीर हुसेन हे माहीत आहेत ते प्रामुख्यानं ब्रुक बॉन्ड कंपनीची चहाची जी जाहिरात आहे त्यामध्ये तबला वाजवत "अरे हुजूर वाह ताज बोलिये" असं जेव्हा ते म्हणायचे तेव्हा लोकांच्या तोंडून आपोआपच वाह अशा प्रकारचा उद्गार बाहेर काढायचा. त्यांच्या निधनामुळे तबला हा अबोल झाला. ते उत्कृष्ट अशा प्रकारचे तालतज्ज्ञ आणि अनेक शासकीय पदव्यांनी सन्मानित असे होते. त्यांच्या घरातच संगीताचा वारसा होता. म्हणजे वडील अल्लारखा कुरेशी हे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे तबलावादक होते. आणि असं म्हटलं जातं की वडील अल्लारखा यांनी झाकीर हुसेन यांचा जन्म झाल्यानंतर कानात त्यांच्या प्रार्थना म्हणण्याऐवजी तबल्याचे बोल वाजवलेले होते. एवढंच नव्हे तर त्यांच्या छोट्याशा पाळण्याच्या भोवताली देखील तबला आणि डग्गा यांच्या प्रतिकृती टांगलेल्या होत्या. म्हणजे ज्याला आपण लाईफ स्टोरी असं म्हणू, असं बघायला गेलं तर झाकीर हुसेन यांचा जन्म मुंबईमध्ये नऊ मार्च एकोणीसशे एक्कावन्नला झाला. त्यानंतर मुंबईमध्ये त्यांचं प्राथमिक आणि महाविद्यालयीन शिक्षण झालं आणि इतक्या लहान वयामध्ये त्यांना तबलावादनाची सवय आणि परंपरा त्यांनी जपलेली होती की वयाच्या अवघ्या अकराव्या वर्षी अमेरिकेतल्या पहिल्या कॉन्सर्टमध्ये त्यांनी सादरीकरण करून एवढ्या लहान वयात प्रेक्षकांची मनं जिंकलेली होती. त्यांचा पहिला अल्बम हा एकोणीसशे त्र्याहत्तरला प्रकाशित झाला. त्याचं नाव Living in the Material World असं होतं. एकोणीसशे दहा साली एकोणीसशे नव्वद साली त्यांना संगीत नाटक अकादमीचा पुरस्कार मिळाला. एकोणीसशे नव्वदला परत इंडो अमेरिकन पुरस्कार मिळाला. त्याचबरोबर एकोणीसशे ब्याण्णवला प्लॅनेट ड्रम अल्बमसाठी सर्वोत्कृष्ट संगीत श्रेणीतील ग्रॅमी पुरस्कार मिळाला. दोन हजार सहाला आपल्या देशातल्या मध्य प्रदेशमधल्या सरकारनं त्यांना कालिदास पुरस्कार मिळाला.
दोन हजार नऊला त्यांना परत ग्रॅमी पुरस्कार मिळाला. दोन हजार एकोणीसला संगीत नाटक अकादमीचा अकादमी रत्न हा पुरस्कार मिळाला. दोन हजार बावीसला संगीत क्षेत्रातील योगदानासाठी मुंबई विद्यापीठानं त्यांना मानद डॉक्टरेट दिली. तर दोन हजार चोवीसला परत त्यांना तीन अल्बमसाठी तीन ग्रॅमी पुरस्कार मिळाले. त्यांच्या या कामाची केंद्र सरकारनं देखील दखल दखल घेतली. म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली त्यांना पद्म पुरस्कार मिळाला. त्यानंतर दोन हजार दोनला पद्मभूषण पुरस्कार मिळाला. तर दोन हजार तेवीसला पद्मविभूषण हा पुरस्कार मिळाला. त्यांचे गाजलेले अल्बम जे होते त्यामध्ये एकोणीसशे सत्याहत्तरचा फेस टू फेस, त्यानंतर Planet Drum, Soundscapes, The Tree of Rhythm, As We Speak असे त्यांचे अल्बम हे गाजले. म्हणजे अमेरिकेचे दोन हजार सोळाला जे अध्यक्ष होते बराक ओबामा, त्यांनी ऑल स्टार ग्लोबल कन्सर्ट या कार्यक्रमामध्ये त्यांना निमंत्रित केलं होतं. आणि अमेरिकेमध्ये ह्या ऑल स्टार ग्लोबल कॉन्सर्टमध्ये निमंत्रण मिळणारे ते पहिले भारतीय कलावंत होते. तेव्हा त्यांनी अनेक मानसन्मान मिळवले. स्वतःच्या बालपणापासून त्यांच्याकडे वादनाचा ध्यास होता. म्हणजे आत्ता मी सांगितल्याप्रमाणे वडील अल्लारखा यांनी त्यांच्या कानात तबल्याचे बोल तर ऐकवलेच, पण असं म्हणतात की झाकीर हुसेन हे लहान असतानाच घरातल्या सर्व प्रकारच्या भांड्यावरती वादनाचा सराव करत. अतिशय कठोर परिश्रम त्यांनी घेतले. पहाटे तीन वाजता उठून तबला वादनाचा सराव अगोदर ते लाकडी ओंडक्यावरती करायचे आणि मग आपल्या वडिलांच्या बरोबरच त्यांच्या मार्गदर्शनाखाली वाटचाल करत असताना त्यांनी आपलं जे भारतीय संगीत आहे हे भारतीय संगीतामध्ये ते साथ संगत करायचे, सोलो गाणी देखील ते सादर करायचे. आणि हे सगळं करताना त्यांचा विनम्र अशा प्रकारचा स्वभाव होता. म्हणजे एकोणीसशे सत्तर हे एकच वर्ष घेतलं तर अमेरिकेमध्ये जवळजवळ त्यांच्या दीडशेहून अधिक मैफली झाल्या. पंडित रविशंकर, पंडित हरिप्रसाद चौरसिया अशा अनेक आपल्या देशातल्या पंडित रविशंकर अशा सारख्यांचा त्यांच्यावरती प्रभाव होता, त्यांच्यावर त्यांनी कामही केलं. तेव्हा या अनेक प्रकारचं भारतीय संगीत आत्मसात केल्यानंतर त्यांनी मुख्य काम जे केलं ते म्हणजे आपल्या भारतीय संगीताला पाश्चात्य संगीतामध्ये आंतरराष्ट्रीय अशा प्रकारची प्रतिष्ठा मिळवून दिली. त्याचबरोबर त्यांनी तबला वादनाला श्रवणीय बनवलं, रसाळ बनवलं. म्हणजे अल्लारखा कुरेशी यांचे पुत्र म्हणून त्यांचं नाव लौकिक होताच, पण अवघ्या वयाच्या अकराव्या वर्षापासून त्यांना व्यावसायिक लौकिक मिळायला सुरुवात झाली. ते आपल्या कलेसाठी किती परिश्रम घेत ह्याचे एक उदाहरण आहे की पारंपरिक कलाच ते सादर करतात असं काही लोकांनी आक्षेप घेतल्यानंतर त्यांनी सोळाव्या वर्षी त्यांच्यावरती टीका झाल्यानंतर त्यांनी हाजी मलंग दर्गामध्ये चिला कतना म्हणजे सलग सोळा दिवस या हाजी मलंग दर्ग्यामध्ये तबला वाजवला, साधना केली आणि स्वतःचा स्वतंत्र नाद शोधला. हा एक प्रकारचा चिला कतना म्हणजे सुफी आध्यात्मिक प्रवास होय. तर या आध्यात्मिक प्रवासानं त्यांना शक्ती दिली आणि मग त्यांनी सर्जनशील सांगीतिक प्रयोग म्हणून शक्ती बँडला सुरुवात केली. या शक्ती बँडमुळे त्यांना हळूहळू जगभर प्रतिष्ठा मिळायला लागली. म्हणजे living in the material world हा त्यांचा पहिला अनुभव अल्बम. त्यांना असं आठवतं की अगदी सुरुवातीला त्याने उत्तम कला सादरीकरण केल्यानंतर त्यांना फक्त पाच रुपये मानधन मिळ मिळालेलं होतं. पण या पाच रुपये मानधनातून आंतरराष्ट्रीय कलावंत होताना त्याने आपल्या भारतीय तबल्याला एक प्रकारचं ग्लॅमर मिळवून दिलं आणि ते श्रीमंत तालयोगी बनले. म्हणजे झाकीर हुसेन यांच्या निधनामुळे तबल्यावर थिरकणारी त्यांची बोटं थांबली असली तरी श्रोत्यांच्या कानावरती त्यांचा जो नाद आहे तो अमर राहील. ते रुबाबदार होते, देखणे होते, त्यांचे केस कुरळे होते आणि साथ देताना किंवा स्वतंत्र कार्यक्रम सादर करताना ते श्रीमंत तालयोगी म्हणून सगळ्यांच्या सातत्यानं लक्षात येत. म्हणजे पंडित रविशंकर यांनी सतार वादनाला आंतरराष्ट्रीय पातळीवरती प्रतिष्ठा मिळवून दिली. त्याच पद्धतीनं झाकीर हुसेन यांनी तबला वादनाला आंतरराष्ट्रीय पातळीवरती प्रतिष्ठा मिळवून देताना भारतीय तबला जगभर बोलका केला. त्यांचे कुटुंबीय, त्यांचे भाऊ तौफिक कुरेशी हे तालवादक आहेत, दुसरे भाऊ फजल कुरेशी हे तबलावादक आहेत, पत्नी अँटोनिया ह्याही कलाकार आहेत, पत्नी अँटोनिया मिनेकोला ह्याही कलावंत आहेत, अनिसा आणि इजाबेला ह्या त्यांच्या मुली आहेत. म्हणजे सुरुवातीला त्यांनी अँसंबल नावाचं वाद्यवृंद स्थापन केला होता, त्याचंच पुढे दिगारिदम बँड असं नामकरण करण्यात आलं. म्हणजे आपण देशातल्या परदेशामध्ये आपल्या संस्कृतीचे आणि राजकारणाचे प्रतिनिधी म्हणून राज राजदूत नेमतो, राजदूत. त्याच पद्धतीनं झाकीर हुसेन हे आंतरराष्ट्रीय प पातळीवरती पारंपरिक भारतीय संगीताचे जागतिक तालदूत बनले. म्हणजे त्यांनी पाश्चात्य संगीत आणि भारतीय संगीत यांच्या एकत्रीकरणातून नवे नवे आविष्कार निर्माण केले आणि ते जगभर गाजत राहिले. त्यांनी काही चित्रपटामध्येही कामं केली. म्हणजे हीट अँड डस्ट नावाच्या चित्रपटामध्ये त्यांनी इंदरलाल नामक जमीनदाराची भूमिका केलेली होती. त्यानंतर कलेवरतीच आधारित असलेल्या साज चित्रपटामध्ये त्यांनी भूमिका केली. मंकी मॅन या चित्रपटामध्ये त्यांनी भूमिका केली. म्हणजे खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर झाकीर हुसेन हे एक पूर्ण कलाकार होते, कारण ते कुणाला साथ संगत करत असोत किंवा स्वतंत्र कार्यक्रम सादर करत असोत, हे कार्यक्रम सादर करताना झाकीर हुसेन हे अतिशय विनम्र असायचे. म्हणजे आपण कुणीतरी महान कलाकार आहोत असं इतरांना न जाणून देता ज्या पद्धतीनं सत्ता आणि संपत्ती विनम्रतेनं शोभते, त्याच पद्धतीनं मोठा संगीतकार किंवा मोठा कलाकार हा विनम्रतेनं शोभतो, हे त्यांच्या बाबतीमध्ये खरं होतं. म्हणजे पंजाब घराण्याची दिलेरी आणि सुफी पंथातून आलेली फकीरी आणि त्यांची घरंदाज लकेरी अशी एकत्र त्यांच्या सोबत नांदत होती. आणि म्हणून गिरीश कुबेरांनी लोकसत्तेच्या आग्र अग्रलेखाचं शीर्षक देताना गदिमांच्या ओळी उद्धृत केलेल्या आहेत. आला नाही आला नाही तोवर तुम्ही जातो म्हणताय काय, असं अवघ्या वयाच्या त्र्याहत्तराव्या वर्षी झाकीर हुसेन ह्या आंतरराष्ट्रीय नामवंत अशा प्रकारच्या कलाकाराचं दुःखद निधन झालं. तेव्हा झाकीर हुसेन यांनी तबला बोलका केला आणि त्यांचा राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती सन्मान देखील झाला. आज आपल्या झाकीर हुसेन नसले तरी त्यांच्या तबला वादनाचे आणि सादरीकरणाचे जे असंख्य प्रकारचे व्हिडिओज आहेत त्यामधून झाकीर हुसेन हा कलावंत अमर राहील यात शंका नाही.